दरम्यान मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहात आज ठाकरे गट आणि भाजपचे नगरसेवक आमने सामने आले. सत्तारोहणाच्या अगदी पहिल्याच दिवशी भाजप आणि ठाकरे गटाच्या नगरसेवकांमध्ये जोरदार खडाजंगी झाली. भाजपच्या नगरसेवकांनी जय श्रीराम आणि मोदींच्या नावांच्या घोषणा देत पालिका सभागृह डोक्यावर घेतलं. तेव्हा समोर उभ्या असलेल्या ठाकरे गटाच्या नगरसेवकांनी भाजपच्या घोषणेपाठोपाठ अचानक चोर है चोर है अशा घोषणा सुरू केल्या. या घोषणांमुळे पालिकेचं सभागृह अगदी दणाणून गेलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप मुंबई अध्यक्ष अमित साटम हे सभागृहाच्या गॅलरीतच होते आणि हा सगळा प्रकार शांतपणे पाहत होते. पहिल्याच दिवशी ठाकरे गट आणि भाजप आमने सामने आल्यानं आगामी काळातही दोन्ही पक्षांमध्ये अशाच प्रकारची खडाजंगी होण्याची चिन्ह नाकारता येत नाही.